Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बीट फ्रूटचा ज्यूस. तर इथे एक बीट घेतलेला आहे, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. इथे आपण सालं काढून घ्यायची. तुम्ही बीट फ्रूटचा ज्यूस पिला ना, तो रक्त पण त्यांनीही होतो आणि त्याच्यामध्ये पौष्टिक आहे. लहान मुलं खात नाही, त्यांना ज्यूस बनवून द्यायचा, चांगला असतो शरीरासाठी, स्किनसाठी. आणि नेहमी जेवताना पण खायचं, जेवताना खाल्लं नाही तरी त्याचा ज्यूस करून खायचा. त्याच्यामध्ये विटामिन सी आणि बी पण असते. इथे आपण कट करून घ्यायचं, छोटं छोटं पीसेस करायचं, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा नेहमीच, मग अशा छान छान व्हिडिओ येणार. इथे पूर्णपणे कट केलेला आहे. इथे बघा एक वाटी बीटफ्रूट आहे, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर, 1 इंच अद्रक, 1 लिंबू आहे, 1 ग्लास छोटं पाणी. इथे बीटफ्रूट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, 1 इंच अद्रक टाकायचं, साखर 1 चमचा. इथे लिंबाचा रस घ्यायचा, लिंबू पिळून घ्यायचा. लावून घ्यायचं. इथे मिक्सरला लावून घेतलेलं आहे बघा, असं छान असं पिसलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाणी टाकलेलं आहे. आता मिक्सरला परत हे फिरवून घ्यायचं. असं इथे चालून घ्यायचं. आणि हे चाललेलं आहे ना, ते पण तुम्ही आहे ना पराठा बनवतो त्याच्यामध्ये घेतला ना तरी चालेल पिठामध्ये.
इथे असं चालून घ्यायचं आणि हे चाललेलं आपण काढल्यानंतर हे राहतं ना, ते ब्रेड बनवताना त्याच्यामध्ये त्या कणिकमध्ये घ्यायचं आणि तुम्ही मुलाला पराठा बनवून दिला तरी चालेल. हे फेकायचं नाही, ह्याच्यामध्ये पण विटामिनच आहे. असं कारलेलं आहे आणि ज्यूस कारल्यानंतर बघा ते ज्यूसाचं हे राहिलेलं आहे. हे काय करायचं, हे टाकून नाही द्यायचं. ह्याचं तुम्ही आहे ना पराठा बनवून द्या मुलांना, ते खाणार आणि ते पौष्टिक आहे. इथे ग्लासमध्ये ज्यूस ओतून घ्यायचं. बीट फ्रूट का ज्यूस झालेला आहे. आणि गरमीतून तुम्हाला आहे ना याच्यामध्ये बर्फ टाकायचं असेल तर बर्फ टाका, मी बर्फ नाही टाकला आहे, थंड थंड. आणि हे शरीरासाठी पण चांगलं असतं, ह्याने रक्त पण फ्रेश होतं आणि ह्याच्यामध्ये ए विटामिन आणि बी विटामिन आहे. तर थंडीतनं आणि गरमीतनं हा घेत जा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. फ्रूट का ज्यूस इथं झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच पित राहा. धन्यवाद.